भाऊ बहिणींनो, आता झाली संध्याकाळ, पाहून घ्या. संध्याकाळ झाली आता गावाकडची. आजचा कामं धामं चालू आहे आपल्या वावरातले, त्यामुळे आपल्याला काही व्हिडिओ काढायला भेटत नाही. त्यामुळे आता हे असं लाईव्ह येतो आम्ही सध्या इथल्यात. 2-3 दिवस झाले. अचानक आपलं काम संपलं. आता उद्यापासून रेग्युलर आपले व्हिडिओ येत राहील. चॅनल खराब होते म्हणून आपलं एक ना एक व्हिडिओ टाकावं म्हणलं लाईव्हचा. म्हणून आता काढण्याचा असा हा एक प्रयत्न चालू आहे आता आपला. आता आजचा स्वयंपाक सुमित्रा आता मुगाची डाळ काहीतरी बनवताय वाटते, मुगाचं काहीतरी. सुमित्रा, काय बनवायचं आहे आज?
मुंगाची डाळ फोडणी देता.
मुगाची डाळ फोडणी देणार आहे आता सुमित्रा. पाहत राहा आता मित्रांनो आमचा व्हिडिओ संपूर्ण. सूचना पोचल्या का नाही लोकांना? पोचल्या, पोचल्या. बघा आता हे पाहत राहा आता आमचा संपूर्ण व्हिडिओ. भावा बहिणींनो, एक व्यक्ती जुळली आहे आपल्या लाईव्हमध्ये, जुळतील आता लोकांपर्यंत सूचना पोचायचं आहे. का टाकता हो ते?
तेल टाकत हा.
तेल टाकताय आता भावा बहिणींनो, पाहून घ्या आता. थोडंसं जवळ जातो आता, पहा. पहा आता तेल टाकत आहे आता, टाकलं आता तेल. आणि ते तर पुन्हा काहीतरी काढलं वाटते.
हे तर तिखट न मीठ काढलं.
हां, तिखट मीठ, कांदा बारीक केला. आणि ते लसण जिरं हे ते खोबरं मोबरं त्याच्यात आहे का? का ना, का काय ते?
ते खोबरं, लसण, जिरं आहे.
हो, असं.
कांदा.
हो. आणि हे भिजवलं का हे मुगाची डाळ?
हो.
भिजवली वाटते सुमित्रानं. बनवा आता मस्तपैकी. चांगले लागते ना बा हे? मस्त लागते खाले. बनवा आता मस्तपैकी आता. पाहत राहा भावा बहिणींनो आपली मुगाची डाळ मस्तपैकी.
कांदा टाकत हा.
फोडणी देत आहे आता गावाकडची खास फोडणी चुलीवरची. आता हे कसं आहे, अंधारा पडलं ना, अंधारा पडलं आता, उशीर झाला आम्हाला याले. आणि सुमित्रा आज काही वावरात आलती नाही म्हणा. असे तसे लई काम होते. आता सुमित्राला काऊन उशीर झाला का? तसा रोजचाच टाईम आहे सुमित्राचा. असं कोणतं काम होतं तुझं?
मी गहू गाडले.
हां, गहू गाडले सुमित्रानं, त्यामुळे वेळ लागला आता. मग आता हे गॅसवर आता चालू आहे आता, नाही तर चुलीवर केला असता स्वयंपाक. गॅस नाही परवडत मग. का काड्या काढतो म्हणता तर ते जमून नाही राहिलं मग. एक दिवस काड्या काढा लागते आपल्याला.
आता लसूण जिरं टाकत हा.
पावसाळ्याभर लागते आपल्याला काड्या. आणि भावा बहिणींनो, आता हे मी माझं वखरण तर झालं होतंच म्हणा, पण ते भावाचं वखरण दिलं. भाऊ गेला होता साक्षगंधाले, चुलत बहिणीचा होता कार्यक्रम. तसं भाऊ जास्त हिंडतच राहते, पण हंगाम आला जवळ, मान्सून आला जवळ.
तिखट, मीठ, हळद टाकत हा.
हो, पाहून घ्या. तर त्याला काही तेवढी फिकीर नाही. पाण्या पावसाचं त्याच्यात झालं पाहिजे म्हणलं, हंगाम मागं हो, हंगाम मागं पडला नाही पाहिजे म्हणलं त्याचा.
डाळ टाकत हा.
म्हणून मी आता त्याचं वाहून दिलं. चार व्हिडिओसुद्धा काढला होता. बघा आता डाळ टाकली आता सुमित्रानं, मुगाची डाळ मस्तपैकी. सोला काढला का सोला?
हो.
त्याचे चलटं काढले मित्रांनो. चलटं म्हणजे ते आपलं साल्ट, त्याचे फलं आम्ही याले चलटं म्हणतो, टरफल. मस्त बनताय आता आपली भाजी भावा बहिणींनो. आता हा आपला व्हिडिओ चालूच आहे आता. तोपर्यंत जे कोणी नवीन आले असेल त्यांनी कृपया लाईक मारा पटकन आणि वाटल्यास कमेंटसुद्धा करू शकता. व्हिडिओ पाहून झाल्यावर असो किंवा आत्ता असो, तसं काही नाही. आणि जर तुम्ही नवीन असाल, आपल्या चॅनलवर सबस्क्राईब केले नसेल आणि असेच आमचे गावाकडचे vlogs पाहायचे असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा भावा बहिणींनो. आता पाणी टाकत आहे. सबस्क्राईब करून झाल्यावर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण तर माझं एक चॅनल असंच डेड होऊन आहे, मार्गदर्शन गुरुजी नावाचं आरोग्यविषयक. लय लोकांना बेल आयकॉन दाबलाच नाही. नवीन निघलं ते चिन्ह, पहिलं ते चिन्ह नव्हतं. जुने चॅनल लय झाले बरोबर, त्यात माझा नंबर लागला. असं आहे ते. डेड झालं चॅनल, बरबाद झालो. त्यामुळे मानसिक तणावामध्ये आपला काळ गेला. 4-5 वर्षे आपले फुकट गेले मानसिक तणावामध्ये. आता सोडलं मी मानसिक तणाव. आता अजिबात नाही मी घेत मानसिक ताणतणाव घेत नाही कोणता. अशी आता गोष्ट आता भावा बहिणीनं. आता सुमित्राचं आता मस्तपैकी आता चाललं आहे. आता आता होते आता 5-10 मिनिटानं, 10-15 मिनिटानं. तशी भावा बहिणीनं जास्त वेळा भाजी ठेवली ना तर भाजीला चव चांगली नाही येते, पण आम्ही जास्त वेळा ठेवत नाही, गॅस पुरला पाहिजे म्हणतो. आणि जास्त काड्या नाही यावर्षी आपल्याकडं. तर काढतो काढतो काड्या म्हणतो, मला काही झाडावर चढता येत नाही, झाडाच्या फांद्या छाटायच्या. झाड आपलं शाबूत राहते, झाड काही खराब होत नाही, झाड आपले शिल्लकच राहते, जलत नाही होते, झाडे आपलं चांगलं राहते शाबूत. ते एक जोरदार पाहतो म्हणता पण सापडून नाही राहिला. हे आमच्या गावात ते वूड कटर मशीन आहे त्याच्याकडे. त्यांना सांगून आहे, पण आता आज येतो उद्या येतो म्हणते आता ते. असं आता आहे आता खेड्यातलं आता. आता बा नवीन काही भाऊबंद आले आहे आपले प्रेक्षक, त्यांना माहीत नाही हे कशाची भाजी म्हणून, त्यांना पुन्हा सांग. हे आपली मुंगाच्या डाळीची भाजी आहे. आता भाजी केली, संपूर्ण व्हिडिओ दाखवलाच आहे. जे आत्ता असेल त्यांनी कृपया पूर्वीपासून पुन्हा व्हिडिओ जाऊन पहा, तुम्हाला सर्व काही व्यवस्थित कळेल. आता भाजी झाली तर आहेच. आता सुमित्रा पुन्हा काहीतरी काढत आहे आता.
कणिक भिजवतो.
कणिक भिजवते. आमच्याकडे शब्द आहे भावा बहिणीनो, कणिक भिजवतो म्हणतो आम्ही. का म्हणते प्रतीक लाडे, राम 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 राम, नमस्कार भाऊ. आता हे पोळ्या बनवायच्या आहे. आता कणिक भिजवत आहे आता सुमित्रा. आम्ही कसं आहे भावा बहिणीनो, कणिक भिजवतो, कणिक फिरवतो, कणिक टिंबतो म्हणत नाही. आता शहरी लोक म्हणते कणिक टिंबतो, कणिक मळतो, पण आमचं तसं नाही भावा बहिणीनो. <laughs> तुम्ही आता ही गोष्ट समजून घ्या. बघा आता मस्तपैकी आता.
आता आम्ही खेड्यातले आहोत ना.
खेड्यातले शब्दच तसेच राहते.
मी असेच वापरतो शब्द.
नाही, आमची माया तसेच तेच शब्द म्हणे, आम्हाला तेच सवय लागली होती. आमची माया तशीच म्हणे, कणिक फिरवतो फिरवतो म्हणे. आमच्या गावातले प्रत्येक लोक म्हणते कणिक फिरवतो. का म्हणते प्रत्येक लाडे भाऊ म्हणते, खरोखर देव कधी भल्या माणसाच बरोबर नसतो. आता तुमचं आता गोष्ट आता बरोबर आहे भाऊ, आता नसतो, पण का आता आता जसं आहे जीवन तसं आता जगायला ते आता आपल्याला नसतो तर नसतो आता. हा नियमच आहे जगताचा. कलियुग आहे शेवटी. कलियुगात चांगल्याचं वाईट न वाईटाचं म्हणजे खळाचं चांगलं होते. आता काय म्हणा, त्यांचं काम ते करते. तसं आपण समाज सुधारण्याचं काम करायचं, सांगण्याचा प्रयत्न करायचा. कोणी चुकलं तर बुडते हे जग देखविना डोळा, म्हणून कळवळा येतं हे आम्हा. सांगायचं काम करायचं आपण, ऐकणं न ऐकणं हे त्याचं काम राहते. शेवटी त्याची मर्जी राहते प्रत्येकाची. आणि आता भाऊ आपलं नाव घेऊ का न घेऊ, त्यांना काही आपल्याला सांगितलं नव्हतं, त्याचं मी वाहून दिलं. दोन वरी बी वाहिल्या, वेळ होता आपल्याला. आता आम्हाला कामधामं लई आहे, आपले यूट्यूबचे कामं राहते, पण काय यूट्यूबचं काम करावं म्हणलं, त्याच्या शेती बुडाकडे जाते म्हणलं. पाणी मानी आला असता तर मान्सून आला म्हणते जवळपास.
तर तो गेला लग्नाले, तर करून टाकावं म्हणलं त्याचं. जेवढं झालं तेवढं संध्याकाळपर्यंत त्याचं वाहिलं, आलो घराकडे. असं आहे आता. तर घराकडे आलतो, भावाने आपले वाळवणाचे पदार्थ केले होते त्या वहिनीनं, भावासुनानं. भावानं दिले मस्त आपल्याला भातुळे, पापड दिले आपल्याला आत्ता खाले. 10-12 पापड दिले का जास्त होते का, घरी घेऊन आलो बापूसाठी. दोन तीन बी खाल्ली. सुमित्राला खा म्हणलं तर खात नाही म्हणे. सुमित्रा जास्त आवडत नाही का काका पापड, म्हणून सुमित्रा बनवत नाही का काका? तुला आवडत नाही पापड?
हो, नाही आवडत.
बरं पाहून बोल नाही इकडे पाहून.
नाही आवडत मला.
हां, तर भावान दिले, तर बापूले दिले पाच सहा, 10-12 काय काहीतरी दिले, सात आठ काहीतरी, दोन चार मी खाल्ले. असं आता झालं आता भावा बहिणीनं. काय म्हणते, लाडे नाही लढे. तुमचं आडनाव लढे आहे वाटते, लढे. बरं, ठीक आहे, ठीक आहे भाऊ. आता हे बघा, आता कसं आहे, कॅमेरा चालू आहे तर भावा बहिणीनं आता कदाचित तुम्हाला वाटत असेल का फरशी खराब आहे. आम्ही प्रत्यक्षात डोळ्यानं पाहतो तर तसं आम्हाला दिसत नाही. आम्हाला फरशी पांढरी पांढरी दिसते, कारण तर कॅमेऱ्यामध्ये सूक्ष्म, ते सूक्ष्म असते ना कॅमेरा, आणि कॅमेऱ्याचा रेकॉर्डिंगचा थोडासा रंग वेगळा असू शकतो, त्यामुळे ते तसं सूक्ष्म जे काही भाग आहे तो निहाळल्यासारखा ते होते कॅमेऱ्यामध्ये. असं आहे ते. अंधारामध्ये तसंच दिसते, दुपारी नाही तेवढं दिसत. फरशी आम्ही रोजीच पुसतो, पण ते आता पाण्याने पुसतो फक्त सुमित्रा, पाण्याने पुसते वाटते, है ना बा?
हो.
त्यामुळे आता ते सूक्ष्म डाग राहते वाटते. डोळ्यांना नाही दिसत प्रत्यक्षात, पण कॅमेऱ्यामध्ये दिसत आहे. त्यामुळे तुम्ही काही राग मानू नका. बघा आता हे होतच आली आता आमची भाजी. आता मस्त लागते भावा बहिणीनं, कोणा कोणाला आवडते सांगा ही भाजी. चांगली लागते ही भाजी, मुगाच्या डाळीची भाजी. आणि कोणी काय म्हणते या भाजीले सांगा. आता का कणिक तिंबून झाली आता. आता बनवायच्या आहे पोळ्या, चपात्या बनवायच्या आहे आता. पाहून घ्या आता मस्तपैकी आता.
कामधामं करून आलो मस्तपैकी आता मी भावा बहिणीनं, हातपाय धुतले मस्त. काढा म्हणलं हा व्हिडिओ. सध्या आपल्याला वेळ भेटत नाही ना व्हिडिओ काढायला, सध्या आपल्याला भेटत नाही वेळ आपल्याला. तर म्हणून आता सध्या आपण हे पायंडा चालू केला आहे. पायंडाच समजा <laughs> चालू केला आहे आपला सध्या आपला इथल्यावरी चालू केला आपलं हे. मी वेळ भेटत नाही आपल्याला म्हणून. आता कदाचित माझा शब्द चुकू शकतो पायंडा. लय दिवस झाले माझं वाचन नाही, लिखाण नाही, कोणतं काही नाही. का म्हणते, हा एक विशिष्ट चाल, त्याला म्हणते पायंडा. तो ते चाल आपण समाजामध्ये चालू केली असो किंवा जे चाल म्हणजे जे चालीरीती लोकांच्या समाज मनातून विरळ झाले आहे, लोकांना माहीत नाही आहे त्या चालीरीती, त्या आपण जर प्रकट केल्या त्याला म्हणते पायंडा घालणे. असं हा काय मस्त आता बनते आता भावा बहिणींनो. बस जेवण झालं का मस्त जेवण करायचं, मस्तपैकी झोपून जायचं. बाहेरच आमचं झोप नाही, मस्त शांत झोप लागते बाहेर झोपलेलं तर. कूलरची मोटर जाऊ नाही, मोटर घेऊ शकतो तसं काही नाही, पण कसं आहे बिल भारी येते. जाऊ दे म्हणतो, कूलर काही लावत नाही. दुपारी काही तेवढी काही गरमी लागत नाही त्या नवीन घरामध्ये. गेल्या वर्षी घर बांधलं, तेवढी काही गरमी लागत नाही. ज्या घरात लागन लागते गरमी, या घरात बापू लावते हवा, तरी पण ते हवा लागलं तर गरमच लागते. ह्या पंखा लावला तर गरमच लागते. टीन आहे ना जवळ, आपलं टीन पत्ती जवळ आहे, त्यामुळे गरम गरम लागते. आणि कूलरही लावलं गरम गरम गरमच लागते, म्हणून आम्ही कूलर काही लावत नाही. तरी पण मग मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मग मी कूलर लावलं, कसं लावलं सांगतो पहा. म्हणजे सुमित्रानं काल, आता कसं आहे, घाई राहते सुमित्राला घाई राहते कामाधामाची, म्हणून सुमित्रानं मडकं धुतलंच नाही वाटते काल. सकाळी मी पाणी प्यायला लागलो, तेवढं खास नाही वाटे, चवदार नाही वाटे पाणी मडक्यातलं. मग मी म्हणलं सुमित्राले, धुतलं नाही, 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 नाही. आता बघा मित्रांनो, थांबा, थांबा. धुतलं नाही का म्हणलं तू मडकं म्हणलं, तर सुमित्रा म्हणे, आता लाईन गेली पहा आता. नाही धुतलं म्हणे, वेळ नाही भेटला म्हणे, तसंच पाणी भरलं म्हणे. तर मग मी सांगितलं स्वतःच मडकं धुतलं आणि मडक्यातलं थंडगार पाणी कुठं आता बाहेर फेकायचं म्हणलं, मडकं फुटते म्हणलं, तेवढं उतरते म्हणलं. ते पाणी टाकलं कूलरमध्ये, वर त्या टाकीमध्ये टाकलं आणि टाकीच्या शिदरला लावून दिलं झाकण. झालं मग ते पाणी मस्तपैकी. मग लावलं कूलर, ते कूलरच्या त्या झांज्या झाल्या वल्ल्या, मग मस्त थंड थंड लागे, मस्त झालं मग. अर्धा पाऊण घंटा राहिलं मग मस्त कूलरच्या हवेमध्ये. असं आहे आता.
बघा आता हे लाईन गेली. आता घरी आमच्या गावाकडलं आता कसं आहे मित्रांनो, लाईन जातेच आता आमची, नेहमीच जाते लाईन. तेवढ्यानं तरी बरं झालं, आम्ही इकडला कॅमेरा चालू केला आणि आपलं हे लाईट लावून चालू आहे आता रेकॉर्डिंग आता. का म्हणते, भूक लागली म्हणते खूप भाऊ म्हणते. हो, आता भूक लागते आता, अन्न पाहिल्यावर भूक लागते. या तुम्ही आता जेवायला आता, तुमच्यासाठी आता मी राखून ठेवतो आता मी आपली भाजी. आता लाईन गेल्यामुळे आता हे झालं, आता भानगड झाली आता लाईन गेल्यामुळे आता.
झालीच आता आमची भाजी.
हां, होत झाली आता आमची भाजी.
या आता जेवायला तुम्ही.
मस्त बनली आता आमची भाजी. बघा आता तुम्ही सुद्धा या आता या जेवाले. आता हे बघा, आता पोळ्या आता बनवते समजता. काही खरं नाही लाईनचं. पाहून घ्या आता. आता भावा बहिणींनो, तुम्हाला थोडंसं आता बाहेरचं दाखवतो दृश्य. तशी लाईन गेली आहे, दिसते का का ते का चांगलं मला माहीत नाही, पण प्रयत्न करतो थोडासा दाखवायचा आणि मग व्हिडिओचा समारोप करतो. का म्हणते, तुम्ही कुठून बोलत आहात? हैदरा 2560 गेमर. आम्ही आता यवतमाळ जिल्ह्यातून बोलतो. आम्ही वणी तालुक्यामध्ये राहतो आम्ही, यवतमाळ जिल्ह्यामध्ये. असं आहे आता भावा बहिणी. आता बनली का बा?
हो.
बघा आता बनली, आता पाणी मस्तपैकी आटलं. भाजी आता आमची बनली आता.
आमची भाजी.
पाहून घ्या आता आमची भाजी बनली आता मस्त. मुंगाची भाजी, मुंगाच्या डाळीची भाजी. आता पोळ्या करते आता सुमित्रा. गॅस पेटवून तावी ठेवली बघ, तावी ठेवली. आता हे बनवते आता पोळ्या आता सुमित्रा. बापू, ये जेवाले, जेवाले ये का बापू, जेवाले ये बापू, ये. पाहून घ्या आता. येत आहे, दाखवतो पाहा आता तुम्हाला रातचं वातावरण दिसतंय का नाही का बाबा तुम्हाला? दिसत नाही आता रातचं वातावरण, लाईन गेली ना त्यामुळे. बापू ये ना जेवाले. हे आमच्या आता शेळ्या आहे बांधून अंधारामध्ये. तिकडे आमच्या शेळ्या आता तुम्हाला दिसत नाही लाईन गेल्यामुळे. येत आहे, दाखवायचा प्रयत्न करतो पण नाही जमत, लाईन गेल्यामुळे गाव काही दिसू शकत नाही. बापू ये ना, ये लवकर ये, ये जेवायला ये पटकन, ये ना बा, ये.
काय म्हणते, तुम्ही चॅट वाचत चला. हो, आता अधूनमधून आता वाचता आहोत चॅटिंग, वाचत आहोत आता चॅट. भरपूर लोकांनी चॅट करा. ये बापू ये. हा, हो, ते बंद ये. आता हातही धुवा लागते आता. आणि तुळशी मस्त फोफावली आता. हे आमच्या तुळशी पाडरच खाऊन टाकते, बकरीचे पिल्ले खाऊन टाकते, ठेवतच नाही. हे लावली आता, हे ठेवते का काका? हा येतो. पहा आता चालू आहे आता पोळ्या बनवणं. लाईन आता कधी यायची हो का आता? हो का?
हा.
लाईन आता कधी यायची हो का आता?
हो बाई.
कळत नाही लाईनचं. लाईनचं काही खरं नाही.
रोजच आहे, पाणी राव का नाही राव. रोजच जाणे येणं करते लाईन.
ते कामच तसं आहे आता.
एकही दिवस नाही बिना लाईन.
आता माझा चेहरा काही दाखवू शकत नाही, कारण तुम्ही माझा चेहरा दाखवतो म्हणलं तर मग लाईट काही लागत नाही. इकडला कॅमेरा चालू केला तर आता बघा, हे तर काळं काळं दिसते, पण डोळ्यानं पाहिलं तर काळं दिसत नाही आम्हाला. कॅमेऱ्यामध्ये दिसते काळं काळं. जेव आपण हे ना ताट घे, ताट काढ, ताट काढ. भावा बहिणींनो, जास्तीत जास्त लाईक करा. भाऊ बापू जेवते आता. संपूर्ण पोळ्या व्हायच्या आहे, मी काही जेवत नाही. झाल्यावर जेवण. बापू जेवते आता. मग बापूचं जेवण झालं का आम्ही दोघं जेवतो मग. आता काल आम्ही दोघं, मी आणि बापू जेवलो होतो. आता सुमित्रासोबत जेवतो. बापूले भूक लागून जाते ना, बकऱ्या चारून येते बापू. मी आलो आहोत वाहून. कशी बनली सांग बरं बापू, खाऊन झाल्यावर. सांग बरं, कशी बनली भाजी आपली?
मस्त आहे.
आहे चांगली?
वल्ली कशी हे केली डाळ?
हा?
वल्ली डाळ.
भिजवली होती का?
हो.
भिजवली डाळ. भिजवून डाळ केली भाजी.
ही भाजी चांगली लागते भावा बहिणीनं, मला सुद्धा चांगलीच लागते. तुम्हाला लागत असेल भाजी ही.
नरम आहे पुन्हा.
हो, मस्त लागते ही भाजी. पुन्हा आता वड्या कवा बनवायच्या बुवा?
आता बनवतो वड्या एक दिवसात.
हो. मग अजून वाळू घातलं ना ते भिजवून?
ते भरडून आणा लागते.
भरडून आणते. हो.
चक्कीवर.
हो ना. आता भावा बहिणीनो, जेवतो आता मी बापूसोबत. आता जेवू लागतो मी आता. आता लय दाखवता येत नाही. बापूसोबत आता मी जेवतो आता एक एक घास. तोपर्यंत सुमित्रा बनवतेस आता या पोळ्या. संगरते मग पोळ्या. आमच्या गावाकडला शब्द आहे संगरते, म्हणजे जमा होते. आता हे बघा, आता हे कावाची पोळी आता कशी बनली आता. पकड बाबू कॅमेरा, हाच कॅमेरा पकड. मस्त बनली भावा बहिणीनो, चांगलं बनलं. हा, ताटामध्ये पहा काय येते. ही एक आहे. उधळी, उधळी येते, उधळी. हो ना?
उजळा नाही ते लाईट.
आता कुठे दूध बसते? आहे का पाणी?
लाईटाच्या उजेडानं येत आहे. बाहेर.
ताण लागली.
कवाड चालू आहे.
म्हणजे पाणी पेलो. तर बापू?
कवाड आणि येते पुन्हा.
हा, काढा. बरोबर, बरोबर. बस, फुल लावलं कवाड, बरं झालं. या कवाडानं उधळी येते. आता शिजली आता ही एक पोळी माझ्यासाठी आता. आता ही भाजी घेतो आता. आता घेतली आता भाजी. चालू आता आपलं जेवण. बाबू एका हातात कॅमेरा पकडून आहे, एका हातात जेवताय आता. या तुम्ही सुद्धा भावा बहिणींनो जेवायला. आणि आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार. ते बंद, बरोबर जमते बंद करायला. चला.